को पानी
पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा, कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा.
पानी पिलाया नहीं बाजा. अरे त्या कुंभमेळ्यामध्ये अनेक लोक मरण पावले. कशासाठी? डुबकी मारणे को गए. आता बंगळूर मग कर्नाटकमध्ये एवढी गर्दी झाली, एवढी गर्दी झाली, गर्दी कायसाठी? काही शेतकऱ्याच्या हक्क, शेतकऱ्याचा आवाज, शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळावा. अरे ज्यानं रात्रंदिवस कष्ट केले त्या शेतकऱ्याच्या कापसाले भाव नाही, त्याच्या सोयाबीनले भाव नाही. परवा मी माया आश्रमातले निंब नेले, निंबू सहा कट्टे निंबू नेले, सहा कट्ट्याचे एकवीसशे रुपये आले माझ्या शपथ.